मोठी बातमी आहे अवकाळी पावसासंदर्भातली. छत्रपती संभाजीनगर आणि सांगली जिल्ह्याला अवकाळी पावसानं चांगलं झोडपून काढलेलं आहे. या ठिकाणी गारपिटीसह तुफान पाऊस बरसलेला आहे. ढगांचा गडगडाट आणि मेघगर्जनेसह आज गुरुवारी संध्याकाळी जिल्ह्यातील काही भागात वळीव पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे, एतवडे बुद्रुक, ढगेवाडी, कार्वे, डोगरवाडी, शिखरवाडी, शिवपुरी, लाडेगाव व करजवडे इथं दुपारी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. रस्त्यावर झाडं तुटून पडल्यामुळं इस्लामपूर ते चिकुर्डी व शिराळा ते आष्टा रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. तर चिकुर्डी व डोंगरवाडी इथं यात्रेतील व्यापाऱ्यांचं पावसामुळे मोठं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी मका व ऊस पिकं भुईसपाट झालेली आहेत, तर वीट भट्टी मालकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. सांगली जिल्ह्यात गारपिटीसह जोरदार पाऊस झालाय. झाडं पडल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. तसंच बळीराजाच्या डोळ्यात देखील पाणी आणलेलं आहे. पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील हे चित्र पाहायला मिळतंय. ढगांचा गडगडाट आणि मेघगर्जनेसह गारपीट देखील झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधली ही दृश्य आपण पाहतोय. दुपारी 3 नंतर वादळी वाऱ्यासह दमदार पावसानं हजेरी लावली आहे. तब्बल 2 तास पाऊस सुरू होता. वादळी वाऱ्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. दरम्यान राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यात पावसाची परिस्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा. आणि हीच बातमी जर तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi news या फेसबुक पेजला देखील फॉलो करा.